मतदारसंघामध्ये काम राहिलेलं आहे, त्याच्या जोरावर पक्षाने उमेदवारी द्यावी. आणि ही मला वाटतं सगळ्यांनाच मान्य असेल, कारण जे लोक पक्षामध्ये काम करतात, संघटनेत काम करतात, त्यांना न्याय मिळावा याच्याबद्दल तर काही दुमत कोणाच्या मनात नसावं. शेवटची संधी असूनही ती संधी नाकारली आणि कुठेतरी पुन्हा पुन्हा तेच चेहरे, तेच पॅकेट, पण थोडंसं पॅकिंग वरचं बदलून द्यायचं, ह्या प्रकारचा जो एक साधारण ट्रेंड राहिला आपल्या मतदारसंघामध्ये, फक्त एवढ्यासाठी कारण मतदारसंघ राखीव आहे. मग राखीव मतदारसंघ आहे तर तिथून चांगले उमेदवार द्यायला आपल्याला आवडत नाही का? ही साधी गोष्ट होती. ज्या उमेदवारांनी मागच्या सगळ्या पंचवार्षिकमध्ये काय काम केलं, काय काम केलं नाही, हे तुमच्या सगळ्यांपुढे आहे. त्या सगळ्या गोष्टींना आम्ही जेव्हा भांडत होतो तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना सगळे लोक हेच म्हणत होते की ताई, आम्हाला हे पण नको आहे आणि ते पण नको आहे, आमच्या पुढे पर्याय नाही, आम्ही काय करायचं? सगळ्यांचं म्हणणं आलं की तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी उभी राहतो. जो निर्णय मी घेतला तो मी एकटीने किंवा मी घरी बसून घेतलेला नाही आहे. मी गेले 5-6 वर्ष जो काय माझ्या राजकारणात इकडे सक्रिय सहभाग दिलेला आहे, त्याच्या आधीचे जे संघटनेत मी काम केलं, त्या सगळ्या लोकांशी बोलून, सगळ्या समाजांशी बोलून, एकटे एका समाजाशी बोलून पण हा निर्णय घेतलेला नाही आहे. त्यामुळे तो निर्णय कसा झाला, काय झाला, हे मी वारंवार सांगत आले. आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरत असताना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ती संधी मिळाली. अकोले तालुक्यासाठी दादासाहेबांचं योगदान जे होतं, बाबूजींचं जे योगदान होतं, ते मी पुन्हा वेगळ्याने सांगायची गरज नाही. पण संधी देताना मात्र आम्हाला वंचित ठेवलं आणि जी वंचित संधी आम्हाला मिळाली नाही ती आज मला वंचित बहुजन आघाडीने संधी दिली. आज त्यांच्या माध्यमातून फिरत असताना जे काही आम्ही काम करत आहोत त्याच्यामध्ये मला एक दिसतं की प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये सगळे समाज एकत्र येत आहेत. खरं तर यायला थोडासा उशीर झाला, आमच्यासोबत जी मंडळी आज आली येऊ शकली नाहीत, काही नंतर जॉईन होतील. मराठा समाजाचे युवक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, ज्यांनी मराठा आरक्षणाच्या सगळ्या लढ्यामध्ये अग्रेसर काम केलं, असे सगळे युवक माझ्यासोबत आज आहे. का? कारण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती 6-8 महिन्याआधीपासून जो लढा सुरू झाला तेव्हा मी त्यांच्यासोबत होते. मुस्लिम समाजाचे सगळे लोक सोबत आहेत. का? कारण त्या समाजाशी त्यांच्या प्रश्नावरती कायम आम्ही बोलत आलो, कायम त्यांच्यासोबत उभं राहिलो. ओबीसी समाजाचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती कायम आम्ही बोलत आलेलो आहे. त्यामुळे माझ्या एकूणच या इलेक्शनच्या सगळ्या प्रवासामध्ये मी असं बघते की कुठल्या एका समाजाची कार्यकर्ती म्हणून नाही, सगळ्या समाजांना सोबत घेऊन जाणारी एक कार्यकर्ती म्हणून लोक माझ्याकडे बघत आहेत.
10 वाजता 10.
आणि मला निश्चित खात्री आहे की अंबड गावाचे जे सगळे रहिवासी त्यांनाही तसंच वाटत असणार आहे.
हां, 10चे 10:30 होतील पार.
जे लोकसभेचे मुद्दे असतात किंवा आपल्या विकासाचे मुद्दे असतात ते सोडून जे राजकारण आज आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे ते अतिशय दुर्दैवी आहे.
मी जातो. तिथं काय भेट भेटतो मग.
आमच्या पाण्याबद्दल कोणी बोलत नाही, आमच्या रस्त्यांबद्दल कोणी बोलत नाही, विजेचा जो सगळा इथे भारनियमाचा प्रकार आहे त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, पाणी सुरू आहे आणि वीज गायब आहे, ह्याचा काय फायदा आहे, ह्याचं कोण नियोजन करणार त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, आमच्या पोरांच्या शिक्षणाबद्दल कोणी बोलत नाही, महिलांचे एवढे प्रश्न त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही.
अंबडमध्ये. कुंभोज.
बोलताय काय ते यांनी किती खोके खाल्ले आणि किती डबे खाल्ले. मला हे मान्य नाहीये. शिर्डी लोकसभेची आहे, तुमच्या सगळ्यांची निवडणूक आहे, तुम्ही सगळे मतदान करणार आहे, या मुद्द्यांना बघून आपण मतदान करणार आहोत का हा विचार आपण स्वतःही करावा.
दुसरा विषय राहिला की ठीक आहे, मोदीजींना तुम्हाला पंतप्रधान बनायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान करा. उद्धव ठाकरेंच्या पक्षासोबत जो झालं ते चुकीचं झालं, त्याच्यामध्ये तर आम्ही म्हणतो की नाही ते चुकीचं झालं, पक्ष फोडणं असं योग्य नाही. पण उद्धव ठाकरेंकडे बघून मग भाऊसाहेब वाकचौरेंना जर मतदान करायचं असेल तर सर्वात मोठा आणि ओरिजिनल गद्दार कोण आहे हे तुम्हीच सांगा मला. 2009च्या इलेक्शन नंतर 2014च्या इलेक्शनमध्ये शिवबंधन बांधून शाहीबाबांची खोटी शपथ कोणी घातली हे आपणच सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ज्या मुद्द्यांवरती हे पक्ष निवडणूक लढत आहेत ते मुद्दे खरं तर त्यांच्याच लोकांना पटत नाही असं मला कुठेतरी दिसतंय. त्यामुळे मोदींना पंतप्रधान करायचं किंवा ठाकरेंसोबत जायचं म्हणून यांना मतदान करा. आपण जेव्हा कुठलाही शादी सोयरीक जेव्हा जुळवतो तेव्हा नवरदेवाचा वडील बघून नाही जुळवत, नवरदेव कसा आहे तसं बघून जुळवतो ना. साधा सरळ प्रश्न आहे, उमेदवार कोण आहे, उमेदवार काय करतो, उमेदवाराने काय केलंय, त्याची भूमिका काय राहिली, ह्याच्याकडे बघून आपण डोळसपणे खरं तर विचार करायला पाहिजे. एक छोटी कार्यकर्ती म्हणून सतत जिथे मला शक्य तिथे मी राहिले, जिथे मला शक्य समाजाच्या प्रश्नांवरती असो, इतर समाजाच्या प्रश्नावरती असो, मी माझ्या भूमिका मांडल्या. जेव्हा जेव्हा इथे आंदोलनं उभी राहिली, कांद्याचं आंदोलन असो, पाण्याचं आंदोलन असो, तुम्हाला ह्या दोघांपैकी कोणी दिसलं का त्यांच्यामध्ये बसलेलं? ही मुलगी तिथे दिसली सगळ्यांना. आज जेव्हा छाती ठोकपणे सांगतात की नाही आम्हाला मतदान करा, तर मतदान का करावं हेही सांगावं त्यांनी. काय जाहीरनामा आहे, काय तुम्ही करणार आहात. परवा आम्ही श्रीरामपूरला जी सभा केली, प्रचंड मोठी सभा झाली. बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाहीरनामा तिथे ठेवलाय की आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये, शेती असो, महिला असो, युवक असो, मूलभूत सोयी व्यवस्था असो, आपल्या गावातले प्रश्न, त्याच्यात मी काय करू इच्छिते किंवा 5 वर्ष जर संधी मिळाली तर मी काय करू शकते, आहे का असा काही प्लॅन या दोघांकडे? मी त्या सभेमध्ये ओपनली म्हटलं की मी तुमच्यापेक्षा वयाने लहान आहे, अनुभवाने निश्चित लहान आहे, पण मग तुम्ही या समोर आपण एका एका प्लॅटफॉर्मवर बसूया, आपण एकत्र जसं आज बसलोय आपण सगळे बसूया, चर्चा करूया, बोलूया. पण ते नाही करता काहीतरी आरोप आमच्यावर करायचे की आम्ही बी टीम, आम्ही हे, आम्ही ते, आम्ही मतं खायला. तुम्ही सगळे अनुभवी लोक आहात, राजकारणामध्ये पिंजलेले तुम्ही काम करणारे लोक आहात. साधी ग्रामपंचायतीची सोसायटीची निवडणूक असली दादा तरी आपण कोणी मतं खायला किंवा पडण्यासाठी उभे राहतो का? ही तर लोकसभेची निवडणूक आहे. 3 पिढ्यांचं काम सोडून मी काहीतरी निर्णय घेतलाय तर कोणाला पाडण्यासाठी किंवा मतं खाण्यासाठी नाही, तर मला जिंकायचंय, मला काम करायचंय, मला संधी हवी म्हणून घेतलाय. आणि हा निरोप, हा संदेश हा अगदी क्लिअरली मी देत आहे. त्यामुळे कुठल्याही संभ्रमात तुम्ही राहायची गरज नाही. आजची परिस्थिती जी मतदारसंघातली आहे ती डेफिनेटली हे आहे की महाविकास आघाडीचा विषय संपलेला आहे. आता जी फाईट आहे ती आमच्यामध्ये आणि भाजपमध्ये, आणि ह्या सगळ्या ह्या लढाईमध्ये जेव्हा ही 1 to 1 लढाई आहे आमची, आता ह्या लढाईमध्ये आपण कोणाच्या बाजूने राहायचं हा निर्णय आता सगळ्यांनी करायचा. निश्चित अकोला तालुक्याची मी भूमिकन्या आहे. अकोला तालुक्यात माझं वास्तव्य राहिलेलं आहे, माझ्या आईवडिलांचं वाडवडिलांचं काम राहिलेलं आहे. त्या तालुक्यामध्ये मी हक्काने मतदान मागूच शकते. आणि तुमच्या सगळ्यांपुढे मी आज हेच गाराणं घेऊन आलेले आहे की संधी मागते, शेवटची संधी. आरक्षण उठल्यानंतर कोणी इथे रुपवतेला विचारणार नाहीये, ना भाऊसाहेब वाकचौरेंना विचारणार आहे, ना लोखंडेंना विचारणार आहे. त्यामुळे ही जी शेवटची संधी आहे याच्यासाठी लढण्याची जी मी ताकद दाखवलेली आहे त्या सगळ्यांमागे तुम्ही मला साथ द्याल ही एवढीच एक प्रार्थना करण्यासाठी मी इथपर्यंत आलेले आहे. सगळे जे प्रलंबित प्रश्न असो, तालुक्याचा असो, जिल्ह्याचा असो, त्याच्यावर काम करण्याची आपली जिद्द आहे, पण त्याच्यासाठी संधी लागणार आहे. ती संधी आपण सगळे मला उपलब्ध करून द्याल हीच एक विनंती मी करत आहे. माझी निशाणी तुम्हाला माहिती आहे, प्रेशर कुकर आहे, 4 नंबरला आहे. 13 तारखेला जे मतदान आहे, माझी विनंती राहील की सगळ्या समाज समूहांनी पुढे येऊन अकोल्याच्या ह्या पोरीला मतदान करून तिला एक संधी देण्याचं काम ह्या निमित्ताने करावं. आणि जो काही एक अकोले तालुक्याचा वारसा राहिलेला आहे, आपण सगळे समाज घटक एकत्र राहिलो आहोत, आपला एक पुरोगामी वारसा राहिला आहे, विचारांचा वारसा राहिला आहे, तो विचारांचा वारसा, तो विकासाचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळे माझी मदत कराल ही मला खात्री आहे. एक शेवटचं फक्त मी इथे सांगू इच्छिते की ह्या सगळ्या राजकारण करत असताना मी माझ्या कार्यकर्त्यांनाही सांगितलेलं आणि मी स्वतःही ते पथ्य पाळते की कोणावरही आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणी करत नाहीये. आम्ही जे बोलतो त्यांनी केलेल्या कामाबद्दल, त्यांनी केलेल्या गोष्टींबद्दल किंवा आरोपांबद्दल बोलतोय. ते करत असताना मात्र समोरून जी टीका टिप्पणी होते ती फार वेगळ्या पद्धतीची आहे. मग ती का होते? मी महिला आहे म्हणून होते का, की मी विशिष्ट समूहाचे म्हणून होते का? भाऊसाहेब वाकचौरेंचं शेवटचं इलेक्शन जे होतं ते कुठलं होतं? 2019 मधलं, जेव्हा मोदी लाट सर्वात मोठी होती, मोदींच्या विरोधात वातावरण होतं. भाऊसाहेब वाकचौरे तिसऱ्या नंबरला उभे होते, होते की नाही? अपक्ष होते. तेव्हा नाही त्यांच्यावर आरोप झाले की तुम्ही बीटीम आहात, तुम्ही कोणाला तरी पाडायला उभे राहाल, मतं खायला. मग आमच्यावर हे आरोप करत असताना समोरच्यांनी विचार करावा की तुम्ही आरोप का करताय? मग ती महिला म्हणून, मुलगी म्हणून, भांडते म्हणून आरोप करताय का? पण तशी संस्कृती अकोले तालुक्याची नाही. आपल्याकडे सगळे क्रांतिकारी नेते होऊन गेले, आपल्याकडे नेते असे होऊन गेले की ज्यांनी महिलांना पुढाकार देण्याचं काम केलं. तर मला असं वाटतं की तालुक्याच्या वतीने पण हा विचार झाला पाहिजे की हे जे सगळं षडयंत्र तुमच्या मुलीच्या विरोधात रचलं जात आहे त्याच्यामध्ये अकोलेकर कोणाच्या बाजूने उभे राहतील. ही एक छोटीशी विनंती माझ्या बाजूने करणार आहे की सगळ्यांनी याच्याबद्दल डोळसपणे विचार करावा आणि येणारा निर्णय अगदी योग्य पद्धतीने घ्यावा आणि संधी जी मी मागत आहे काम करण्याची ती माझ्या पदरात द्यावी, एवढीच विनंती करते. आपण सगळे इथे जमलात, सकाळच्या वेळेस कामाचा वेळ असतो, धावपळ असते, तरी थांबून राहिलात आणि दोन शब्द जे आम्हाला बोलायचे ते तुम्ही ऐकून घेतलेत, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.